पालिकेतील प्रशासकीय पद्धत लवकरच संपणार आहे. मध्य रेल्वेच्या ऑपरेशन नन्हे फरिश्तेमुळे चारशे मुलांची घरवापसी झाली. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी धर्मांतर करणं हे राज्यघटनेला धोका देण्यासारखं आहे, असं मत सर्वोच्च न्यायालयाने मांडलंय. दादर स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांकात बदल झालाय. डुकराची किडनी माकडात प्रत्यारोपित करण्यात आली आहे. ऋषभ पंतच्या I P L कमाईतून मोदी सरकार भरपूर टॅक्स वसूल करणार आहे. नटसम्राट सिनेमातील भूमिकेविषयी नानांनी धक्कादायक खुलासा केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज अठ्ठावीस नोव्हेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महापालिकेबाबतची. राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालंय. आता राज्यात नवीन वर्षात सरकार स्थापन होण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे गेली अडीच वर्ष प्रशासकाच्या ताब्यात असलेल्या मुंबई महापालिकेतील प्रशासकीय पद्धत संपुष्टात येणार आहे. लवकरच नवीन वर्षात पालिकेची निवडणूक होऊन महापालिकेचा कारभार सुरू होणार आहे. त्याकडे आता मुंबईकरांचे डोळे लागलेत. गेल्या अडीच वर्षात पालिकेचा कारभार प्रशासक म्हणून पालिका आयुक्त हाताळत होते. पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी प्रशासक म्हणून दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी एकोणसाठ हजार नऊशे चोपन्न कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केलाय. त्यापूर्वी पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी पालिकेचा कारभार पाहिला होता. गेल्या दोन वर्षांपासून प्रशासक अर्थसंकल्प सादर करतायत. पालिकेत प्रशासकीय कारभार सुरू होताच पालकमंत्र्यांनी पालिकेचा कारभार पाहणं सुरू केलंय. मुंबई शहराचे पालकमंत्री दीपक केसरकर आणि उपनगराचे मंगलप्रभात लोढा यांना पालिकेचं दालन मिळालं होतं. ते नागरिकांना भेटून त्यांचे प्रश्न सोडवित होते. विकास निधीचे वाटप करण्याची जबाबदारीही ते सांभाळत होते. पालिकेची मुदत सात मार्च दोन हजार बावीस रोजी संपली. पालिकेची मुदत संपून अडीच वर्ष होत आहेत. तेव्हापासून पालिकेत नगरसेवक नाहीत. मुंबई महापालिकेत कोट्यावधी रुपयांची विकास कामं सुरू आहेत. त्या कामांना प्रशासकीय मंजुरीही देण्यात आली आहे. राज्यात महायुतीला घवघवीत यश मिळाल्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होण्याची शक्यता आहे. देशातील बिग बजेट असलेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मध्य रेल्वेच्या ऑपरेशन नन्हे फरिश्तेची. मध्य रेल्वेवर सुरक्षेची जबाबदारी पार पाडणाऱ्या रेल्वे संरक्षण दलाने हरवलेल्या मुलांची घरवापसी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत आर पी एफने ऑपरेशन नन्हे फरिश्ते मोहिमेअंतर्गत एकूण चारशे चौदा मुलांना त्यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवलंय. या मुलांमध्ये तीनशे सहा मुले आणि एकशे आठ मुलींचा समावेश आहे.
देशभरातील अनेक मुलामुलींना शहराचं असलेलं आकर्षण, कौटुंबिक कलह तसंच चांगल्या आयुष्याच्या शोधात कुटुंबियांना न सांगता मुंबईत येतात. मुंबईतील अनेक रेल्वे स्थानकांवर ही मुले आर पी एफ कर्मचाऱ्यांना सापडतात. प्रशिक्षित आर पी एफ कर्मचारी या मुलांच्या अडचणी समजून घेतात, त्यांना त्यांच्या पालकांशी पुन्हा एकत्र येण्यासाठी सल्ला देतात. यंदा ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत मध्य रेल्वेच्या आर पी एफ पोलिसांनी ऑगस्ट ते ऑक्टोबर या तीन महिन्यांच्या कालावधीत चारशे चौदा मुलांची सुटका करून त्यांची घरवापसी केली आहे. या मुलांना सुरक्षित घरी पाठवण्यासाठी रेल्वे प्रशासन, R P F, G R P आणि चाइल्डलाईन केंद्र समन्वयक एकत्रितपणे काम करतात. हरवलेल्या मुलांचं संगोपन, त्यांच्या आईवडिलांचा शोध, त्यांचं समुपदेशन, त्यांचं जेवण, सर्व गोष्टींची काळजी संस्थेकडून आणि प्रशासनाकडून घेण्यात येते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आरक्षणाबाबतच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मताची. एखाद्या धर्माबाबत प्रामाणिक श्रद्धा नसतानाही केवळ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी धर्मांतर करणं हे राज्यघटनेला धोका देण्यासारखं आहे, असं परखड मत सर्वोच्च न्यायालयाने एका खटल्याच्या सुनावणीदरम्यान व्यक्त केलंय. न्यायमूर्ती पंकज मित्तल आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या पीठासमोर या प्रकरणी सुनावणी पार पडली. मद्रास उच्च न्यायालयाने चोवीस जानेवारी रोजी एका धर्मांतराच्या खटल्यामध्ये दिलेला निकाल सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवलाय. या प्रकरणी संबंधित महिलेची अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी करणारी याचिका कोर्टाने फेटाळून लावली आहे. या प्रकरणामध्ये सुरुवातीला ख्रिस्ती धर्म स्वीकारणाऱ्या महिलेने नंतर नोकरी मिळवण्यासाठी हिंदू असल्याचा दावा केला होता. या महिलेला अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र द्यायला उच्च न्यायालयाने चोवीस जानेवारी रोजी स्पष्ट शब्दात नकार दिला होता. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या या निकालावर मोहर उमटवली. न्यायमूर्ती आर महादेवन यांनी त्यांच्या एकवीस पानांच्या निकालपत्रामध्ये धर्मांतराच्या प्रक्रियेबाबत विस्ताराने भाष्य केलंय. एखादी व्यक्ती जेव्हा धर्मांतर करते तेव्हा ती त्या धर्मातील मूलभूत तत्वे, सिद्धांत, आध्यात्मिक विचार आणि शिकवणीमुळे प्रभावित झालेली असते. केवळ आरक्षणाने दिलेले फायदे उकळण्यासाठी केलेल्या धर्मांतरास मान्यता देता येऊ शकत नाही. वेगळा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केलेलं धर्मांतर मूळ आरक्षणाच्या धोरणाने घालून दिलेल्या सामाजिक मूल्यांचा पराभव करणारं असल्याचं न्यायालयाने म्हटलंय. सुनावणी दरम्यान न्यायालयासमोर संबंधित महिलेच्या धर्मांतराबाबतचे काही पुरावेही सादर करण्यात आले होते. त्यात याचिकाकर्ती महिला ही ख्रिस्ती धर्माचं पालन करते. ती वेळोवेळी चर्चमध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रार्थनेला उपस्थित राहत होती असं दिसून आलं होतं. एवढं असून देखील संबंधित महिलेने सरकारी नोकरी मिळवण्याच्या उद्देशाने आपण हिंदू असल्याचा दावा करत अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र मागितलं होतं. उच्च न्यायालयाने हे दुहेरी दावे फेटाळून लावले होते. संबंधित महिलेचे दावे असमर्थनीय असून एकदा बाप्तिस्मा झाल्यानंतर ती स्वतः हिंदू असल्याचा दावा करू शकत नाही असं न्यायालयाने म्हटलंय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे दादर स्थानकावरील फलाट क्रमांकांमध्ये झालेल्या बदलांची. प्रवाशांच्या सोयीसाठी आणि रेल्वे प्लॅटफॉर्म अधिक कार्यक्षम बनवण्यासाठी दादर स्थानकावरील फलाट क्रमांकांमध्ये बदल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मध्य रेल्वेने घेतलाय. या अंतर्गत फलाट क्रमांक दहा ए चा क्रमांक बदलून नऊ ए करण्यात आलाय. या बदलामुळे प्रवाशांना अधिक सोयीसुविधा मिळणार असून रेल्वे प्रवास अधिक सुकर होणार आहे. सध्याचा फलाट क्रमांक दहा हा बावीस डब्यांच्या मेल एक्सप्रेस गाड्यांसाठी अपुरा ठरत होता. त्यामुळे या गाड्यांची ये जा करण्यात अडचणी येत होत्या. त्या दूर करण्यासाठी फलाट क्रमांक दहा ए चे नाव बदलून दहा असे ठेवण्यात आले. हा फलाट केवळ मेल एक्सप्रेस गाड्यांसाठी वापरण्यात येणार आहे. तसंच सध्याचा प्लॅटफॉर्म क्रमांक दहा ए चा क्रमांक नऊ ए करण्यात आलाय. तो आता केवळ उपनगरी लोकल गाड्यांसाठी वापरला जाणार आहे. या बदलामुळे मेल एक्सप्रेस आणि उपनगरी गाड्यांसाठी स्वतंत्र फलाट उपलब्ध झालाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे प्राण्यांमधील किडनी प्रत्यारोपणाची. जपानी स्टार्टअप पोरमेट टेकने जाहीर केलंय की त्यांनी अनुवांशिकरित्या सुधारित डुकराच्या किडनीचं माकडात यशस्वीरित्या प्रत्यारोपण केलंय. हे जपानमध्ये पहिल्यांदाच घडलंय. भविष्यात प्राण्यांच्या शरीराच्या अवयवांचा मानवांमध्ये वापर करण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं. कागोशिमा विद्यापीठाच्या हिसाशी सहारा आणि क्योटो प्रीफेक्चरल युनिव्हर्सिटी ऑफ मेडिसिनच्या मासायोशी ओकुमी यांच्या नेतृत्वाखालील संशोधकांच्या पथकाने ही प्रक्रिया पार पाडली आहे. एका सात वर्षाच्या माकडाचे प्रत्यारोपण करण्यात आलंय. एका अडीच महिन्यांच्या डुकराकडून किडनी मिळाली होती. प्रत्यारोपणानंतर माकडाची प्रकृती निरोगी आहे. त्याचे मूत्रपिंड योग्यरित्या कार्य करतंय असं एका संशोधकाने सांगितलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून ऋषभ पंतची. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचे मेगा ऑक्शन नुकतेच पार पडलंय. त्यात लखनौ सुपर जायंट्सने ऋषभ पंत याच्यासाठी सत्तावीस कोटींची बोली लावली आहे. ऋषभ हा I P L इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरलाय. ऋषभसाठी सत्तावीस कोटींची बोली लागली असली तरी त्याच्यावरही कर कपातीची कात्री चालणार आहे. पंतसाठी जरी सत्तावीस कोटींची बोली लागली असली तरी त्याला प्रत्यक्षात हातात कमी रक्कम येणार आहे. भारत सरकार त्याच्या एकूण कराराच्या सत्तावीस कोटी रकमेतून आठ पूर्णांक एक कोटी रुपये टॅक्स म्हणून वसूल करणार आहे. यामुळे पंतला प्रति हंगाम अठरा पूर्णांक नऊ कोटी रुपये पगार मिळणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातून. मराठीबरोबरच संपूर्ण भारतीय सिनेविश्वावर आपल्या दर्जेदार अभिनयाचा ठसा उमटवणारे दिग्गज अभिनेते म्हणजे नाना पाटेकर. अभिनयाबरोबरच सामाजिक विश्वात सक्रिय असलेल्या नानांनी नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत धक्कादायक खुलासा केलाय.
नानांनी नटसम्राट सिनेमातील भूमिका साकारताना डॉक्टर लागूंनी केलेल्या अभिनयाची शैली काही प्रमाणात चोरल्याचं सांगितलंय. ते म्हणाले की डॉक्टर लागूंचा नटसम्राट जर तुम्ही थिएटरमध्ये पाहिला असता तर त्यासारखा अनुभव नाही. मी जवळपास चाळीस पन्नास वेळा पाहिलाय, त्यामुळे मी नटसम्राट हे अशा पद्धतीने करू शकलो. माझ्याकडे त्या नाटकांचा रेफरन्स होता सगळा, त्यातील खूप काही मी कॉपी केलंय. त्यामुळे तुमच्या पिढीला आता जे दिसतं की नानाने किती छान केलं, पण नानाने छान नाही केलं, मी खूप त्यातलं चोरलंय. डॉक्टर लागूंनी जे आमच्या पारड्यामध्ये टाकलंय ते आम्ही घेतलं, असं नानांनी सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.